आपण पाहत आहात Press Media News.
स्वारगेट बस स्टँडमध्ये 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार घटनेवरून ठाकरेंची शिवसेना आक्रमक. वसंत मोरेंकडून सुरक्षा रक्षक कक्षाची तोडफोड. शिवशाही बसमध्ये तरुणीवर झालेल्या बलात्काराच्या घटनेनंतर उबाठा गटाचे नेते वसंत मोरे व त्यांच्या समर्थकांनी स्वारगेट बस स्थानकातील सुरक्षा रक्षक कार्यालयात शिरून इथं तोडफोड केली. स्वारगेट बस स्थानकावरून मंगळवारी पहाटे एका 26 वर्षाच्या तरुणीवर बलात्कार करण्याची घटना समोर आली. त्यातून संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. पोलिसांनी यातील आरोपी निष्पन्न केला असून त्याचा शोध घेतला जातोय. विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी आज दुपारी स्वारगेट बस स्थानकाला भेट देऊन सर्व माहिती घेतली. त्यानंतर दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास वसंत मोरे व त्यांचे कार्यकर्ते स्वारगेट बस स्थानकात पोहोचले. त्या ठिकाणी कपडे, दारूच्या बाटल्या, कंडोम अशा वस्तू सापडल्या. बंद पडलेल्या बसमध्ये दारूच्या बाटल्या सापडल्या. त्याबाबत विचारणा केल्यावर कुणीही उत्तर देण्यास तिथं नव्हते. त्यामुळे वसंत मोरे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुरक्षा रक्षक कार्यालयातील काचा फोडल्या. हा प्रकार घडल्यापूर्वी काही वेळ अगोदर अनेक स्थानिक पोलीस कर्मचारी, अधिकारी स्वारगेट बस स्थानकात उपस्थित होते. परंतु वसंत मोरे व त्यांचे कार्यकर्ते तोडफोड करत असताना त्यांच्या आजूबाजूला कुणीही पोलीस दिसून येत नव्हते की त्यांना तोडफोड करण्यापासून कुणीही रोखलं नाही. हा प्रकार मीडियातून पोलिसांना समजल्यानंतर समोरच असलेल्या पोलीस ठाण्यातून पोलिसांनी धाव घेतली. यावेळी बोलताना वसंत मोरे यांनी सांगितले की हा आरोपी गेले 5 दिवस इथंच झोपत होता, तरी त्याला कुणी कसं अडवलं नाही? इथं अनेक अनैतिक गोष्टी घडत असतात, त्याची जबाबदारी कोण घेणार? सुरक्षा रक्षक व आगार प्रमुखांना निलंबित केलं पाहिजे. Bureau report, press media.